आमदार विक्रमसिंह पाचपुते अपघातग्रस्तांच्या मदतीला, रुग्णवाहिका बोलावून जखमींना हॉस्पिटलमध्ये केले रवाना. नगर दौंड हायवेवर चिखली काळेवाडी परिसरात अहिल्यानगर सातारा एस टी महामंडळाची बस, मालवाहू टेम्पो यांचा भीषण अपघात झाला. त्याचवेळी श्रीगोंदा नगर विधानसभा मतदारसंघाचे युवा आमदार विक्रमसिंह पाचपुते हे नगरकडे जात होते. त्यावेळी काही अंतरावर अपघात झाल्याचे लक्षात येताच आमदार श्री विक्रमजी पाचपुते यांनी त्वरित आपली गाडी थांबवली आणि बसमध्ये चढून अपघातांचे गांभीर्य लक्षात घेऊन तात्काळ एकशे आठ नंबरला फोन करून रुग्णवाहिका बोलावली आणि अपघातग्रस्त प्रवाशांना धीर देत दवाखान्याकडे रवाना केले. तसेच किरकोळ जखमी असलेल्या प्रवाशांना आधार देत संबंधित एस टी बस आगाराशी संपर्क करून प्रवाशांसाठी दुसऱ्या बसची व्यवस्था करून दिली. नंतर नगरकडे रवाना झाले. याबद्दल उपस्थित प्रवाशांनी आणि नागरिकांनी आमदार विक्रमसिंह पाचपुते यांचे आभार मानले.